मी प्रभाकर रंगनाथ पाटील, राहणार भायगाव, पोस्ट बानकिनवा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील शेतकरी असून मी रब्बी हंगामामध्ये हरभरा हे पीक पेरीत आहे आणि ते हरभराचे डॉलरही जात असून ती पेरत असताना मी जी पॉवर या कंपनीचं खत वापरत आहे आणि ज्या खतामुळं लागवडीची क्षमताही चांगल्या प्रकारे उगवण शक्ती होते व पुढील काळात येणाऱ्या पिकावर रोग प्रतिकारशक्तीसुद्धा त्यापासून निर्माण होते. म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की जी पॉवर या श खताचा जास्तीत जास्त वापर करावा व आपल्या उत्पन्नात वाढ करावी अशी मी विनंती करतो. नमस्कार, धन्यवाद.